पोळा सणानिमित्त नांदगाव बाजारपेठेत बैल सजावटीच्या साहित्याच्या किमतीत 15 ते 20 टक्क्यांची वाढ. बैलपोळ्यासाठी बळीराजाची बाजारात लगबग. बैलपोळा असल्याने नाशिकच्या नांदगाव बाजारात साहित्य खरेदीसाठी गर्दी होऊ लागली आहे. शेतकऱ्यांचा सोबती असलेल्या सर्जा राजाचा सण उद्यावर येऊन ठेपला असून हा सण साजरा केला जाणार आहे. त्यामुळे वर्षभर शेतीच्या कामासाठी कष्ट करणाऱ्या बैलांना सजविण्यासाठीचे साहित्य बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आले आहे. अशातच बैलांना सजविण्याच्या साहित्याच्या दरात यंदा 15 ते 20% वाढ झाल्याने बळीराजाला आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान बाजारात साहित्य खरेदीसाठी शेतकरी गर्दी करताना दिसून येत आहे. यात गोंदे, मोख्या, मंगरूळ, माळा, कासरे, चाबूक, फुगे, मोत्याच्या माळा, चमकी आदी साहित्याने बाजारपेठ सजले आहे. विशेष म्हणजे प्रत्येक घरात पूजा करण्यासाठी मातीचे बैलही बाजारात विक्रीसाठी आले आहेत. बाजारात ही बैलजोडी 50 ते 100 रुपयांना विकली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान यंदा सर्वत्र समाधानकारक पाऊस झाल्याने पिकांची स्थिती चांगली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरेदीसाठी उत्साह दिसून येत आहे. परिणामी बैल सजावटीच्या साहित्य दरात वाढ झाली असली तरी शेतकरी वर्षभर आपल्याला खंबीरपणे साथ देणाऱ्या लाडक्या सर्जाराजाचा सण साजरा करण्यासाठी सरसावलेले दिसून येत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आता झाले सगळं काही झालं ना.